अनेक गृहिणी, नोकरदार वर्ग यांच्या आग्रहास्तव आपण राजमुद्रा online वर MPSC foundation अशी बॅच लॉन्च करतो, ज्या बॅचचा प्राथमिक उद्देश हा आहे की तुम्हाला सगळ्या परीक्षा देता आल्या पाहिजे, सगळ्या परीक्षा देता आल्या पाहिजे. त्या MPSC foundation batch for all एक्झामची माहिती देण्यासाठी मी आता तुमच्या पुढे आलो. नेमकं काय असेल, कसे असेल, आता बघा, मला सांगा, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था, 5 विषय झाले. पर्यावरण 6, चालू घडामोडी 7, मराठी 8, इंग्लिश 9. किमान हे 9 विषय, किमान म्हणलं हे 9 विषय सगळ्या परीक्षांना सारखे आहेत का नाही? आणखीन 2 सांगतो. गणित, बुद्धिमत्ता सगळ्या विषयाला सारखे आहेत का नाही विषय? बघा तुम्ही, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थव्यवस्था, राज्यव्यवस्था, चालू घडामोडी, मराठी, इंग्लिश, पर्यावरण, गणित, बुद्धिमत्ता, सगळ्या परीक्षांना हे विषय सारखे आहेत बघा, टॉप टू बॉटम. पॉलिटीचा फक्त मेन्सचा भाग वगळो. राज्यसेवा प्रिलिम्स याला आपण मोठं सर्कल म्हणू, तर त्याच्यामध्ये छोटे छोटे जे काही परीक्षा आहेत, तुमचे जिल्हा भरतीच्या असू द्यात, काय सरळ सेवेच्या असू द्या, काही असू द्यात, सगळ्या परीक्षांना हे विषय सारखे आहेत. या सर्व विषयांचे साधारणतः 500+ लेक्चर्स राजमुद्रा online च्या ट्रस्टेड प्लॅटफॉर्मवर MPSC foundation या बॅचमध्ये आपण देणार आहे. याचा गाभा काय असेल? MPSC prelims राज्यसेवा प्लस मराठी इंग्लिश हा गाभा असेल. खूपच विचार करून आम्ही हा निर्णय घेतला. या बॅचमध्ये आणखीन काय काय असेल तुम्हाला तर माहीत आहे. 940 584 85, 9405008485 या नंबरला तुम्ही स्टेट बोर्ड नोट्स म्हणून मेसेज केला की आपण स्टेट बोर्डच्या नोट्स तर कोणाला फ्री देत असतो. बॅचच्या विद्यार्थ्यांना ते स्टेट बोर्डच्या नोट्स फ्री असतील. PDF आहे हा ते, तुम्ही त्याचे प्रिंट घेऊ शकता, स्पायरल बाइंडिंग सब्जेक्ट वाईज करून त्याच्यातून वाचू शकता, एकदम सिम्पल आहे. सेकंड थिंग, इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र या 5 विषयाच्या प्रिंटेड नोट्स आपण या बॅचलाही देणार आहे. Shall I repeat? इतिहास, भूगोल, विज्ञान, अर्थशास्त्र, राज्यशास्त्र या 5 विषयाच्या प्रिंटेड नोट्स आपण या बॅचलाही देणार. क्लिअर? शिवाय मराठी, इंग्लिश आणि करंट याचे PDF फॉर्ममधल्या नोट्स देणार आहे. मराठी, इंग्लिश आणि करंट अफेअर्स याच्या PDF फॉर्ममधल्या नोट्स देणार आहे. सुरुवातीला स्टेट बोर्ड नोट्स बोललो, नंतर प्रिंटेड नोट्सविषयी बोललो, परत PDF नोट्सविषयी मी बोलतोय, मराठी, इंग्लिश आणि करंट अफेअर्स. तुम्हाला माहीत आहे आता राज्यसेवा मुख्य परीक्षा ही लिखित झाली. पूर्व परीक्षा MCQशी संबंधित आहे. कंबाईन परीक्षा ग्रुप B, group C, MCQ आहे. सरळ सेवेच्या परीक्षा MCQs आहेत. इवन हे आपले तलाठी वगैरे या परीक्षासुद्धा MCQs आहेत. थोडक्यात काय, हे सगळे जे जनरल स्टडीजचे विषय आहेत ना, त्याच्यामध्ये MCQचं खूपच महत्त्व आहे. त्यामुळं आपल्या राजमुद्रा अकॅडमीच्या ॲपवर आपण प्रत्येक विषयाच्या प्रत्येक टॉपिकच्या मागं 50 MCQs हे प्रॅक्टिसला दिलेत या कोर्समध्ये. मी काय बोललो, प्रत्येक विषयाच्या प्रत्येक टॉपिकच्या पाठीमागं आपण 50 MCQs दिलेत सरावासाठी. पण म्हणतो ना, परीक्षेच्या स्वरूपाला धरून अभ्यास केला पाहिजे. बॅचचं वैशिष्ट्य काय सांगितलं मी, आठवत तुम्हाला? Foundation batch for all exam, all exam under one roof, बरोबर. आणखीन काय सांगा? शेवटचा मुद्दा काय, याच्या अगोदरचा मुद्दा काय होता? Topic wise 50 MCQs for practice. याचा पुढचा मुद्दा सांगतो. दर शनिवारी आपण आपल्या राजमुद्रा online च्या ॲपवर 50 मार्कची टेस्ट ही सर्वांसाठी मोफत घेत असतो. Just you download the app, link is in description box. प्रत्येक शनिवारी 50 मार्कची टेस्ट मोफत घेतो. जे टॉपिक वाईज जे प्रश्न आहेत ते Admission घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी, जी ॲपवरची टेस्ट आहे हे सर्वांसाठी दर शनिवारी वेगवेगळ्या विषयाचे वेगवेगळे टॉपिक असतात. You can solve it. ते तुम्हाला तर ऑलरेडी असणारच आहे. याशिवाय 100 मार्कच्या 20 टेस्ट, नोट it down, 100 मार्कच्या 20 taste या कोर्सला आपल्या ॲपवर नक्की होतील. 100 मार्कच्या 20 टेस्ट म्हणालो, कारण मी कायम सांगत असतो, आपण आपल्या नॉलेजची डिलिव्हरी एक्झाममध्ये नाही करू शकलो तर त्याचा काही फायदा नाही. म्हणजे आपल्या जे डोक्यात आहे ते आपल्याला परीक्षेत उतरता आलं पाहिजे. त्याच्यासाठी सराव लागतो. तो सराव म्हणजे सराव चाचण्या. या सराव चाचण्या या कोर्सला 20 होतील, 20. क्लिअर? Personal Counseling ते तर आहेच, मी तुमच्या संपर्कामध्ये. अभ्यासाच्या अडीअडचणी असू द्या, तुमच्या वैयक्तिक अडीअडचणी असू द्या, तुम यहाँ तक पहुँच गए तो हम जरूर प्रयत्न करेंगे, ट्राय करेंगे उसे सॉल्व, प्रयास करेंगे उसे सॉल्व करने के. अनेक बाबतीमध्ये आपण विद्यार्थ्यांना मदत करतो, मग ते अभ्यासविषयक असो किंवा छोट्या मोठ्या गोष्टी, काही वैयक्तिक अडीअडचणी असो. एक राजमुद्रा हे एक कुटुंब आहे, मी तुमचा कुटुंब प्रमुख आहे. कुटुंब प्रमुखाची ही जबाबदारी आहे की तुम्हाला अडीअडचणीमध्ये मी लक्ष दिलं पाहिजे. मग Personal Counseling असेल, फ्री मेंटॉरशिप असेल, सगळ्या गोष्टी असतील. क्लिअर? काही महत्त्वाच्या गोष्टी सांगतो. बॅचचा कालावधी 1 वर्षाचा असेल. बॅचचा कालावधी 1 वर्षाचा. फीस खूप कमी आहे. तुम्ही 940, 3330, 940 583 84, 940 584 85 या मोबाईल नंबरला फोन करून चौकशी करू शकता. क्लिअर? लेक्चर्सची वैशिष्ट्ये काय आहेत बघा. गृहिणींना काही एकाच वेळेस वेळ भेटतो का? नाही. किंवा नोकरदार वर्गाला एकाच वेळेस वेळ भेटतो का? नाही. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार पाहण्यात येतील हे रेकॉर्डेड लेक्चर्स. डाउनलोडची फॅसिलिटी आपण यावर्षी दिली, ते तुम्हाला 3 वेळेस पाहता येतील, तुमच्या सोयीनुसार लेक्चर्स पाहता येतील. बरोबर? कधीही बघा, कधीही बघा. तुम्हाला नाही वाटत सगळी विन विन सिच्युएशन आहे. फीस कमी आहे, 500 प्लस लेक्चर्स आहेत, तुमच्या सोयीनुसार पाहिजे तेव्हा बघता येणारे लेक्चर्स आहेत. सर्व परीक्षा देण्याची तयारी आपण याच्यात करून घेतो. MCQs आहेत, टेस्ट आहेत 20, खूप काही आहे. करंट अफेअर्सचे लेक्चर्स आहे, सगळं आहे ना. आम्ही खूप एक मागचे 5-6 महिने अभ्यास केला या सगळ्या परिस्थितीचा. गृहिणी आणि नोकरदार वर्ग यांच्यासाठी काहीतरी करावं या याच्यातून आपण ही बॅच सुरू केली, राईट? हे सगळे 7, 8, 10 समान विषय, राज्यसेवा पूर्व परीक्षा, मराठी, इंग्लिश, हे इतर ॲडिशन असं करून all exams under one roof कशा देता येतील त्याचा विचार आपण या बॅचमध्ये केला आहे. MPSC foundation गृहिणी, नोकरदार वर्ग, विद्यार्थी या सर्वांसाठी टॅगलाईन काय होती? All exam under one roof. लवकरच भेटूया आपल्या या अभिनव बॅचमध्ये. सगळंच आहे, don't worry, we are with you. Rajmudra, a trusted online platform. Bye bye.